Thank you CM sir. Thank you CM sir. Thank you everyone. इधर आने के लिए यहाँ बहुत दिल से बहुत अच्छा लग रहा है और आप लोग ने जो स्वागत किया हम लोग का, तो पता नहीं ये उम्मीद मैंने कभी ऐसे की नहीं थी मेरे साथ ऐसा होगा, लेकिन बहुत अच्छा लग रहा है और महाराष्ट्र में रहने का प्राउड है मुझे हमेशा. तो मराठी थोड़ा ट्राई करता हूँ लेकिन अटक जाता हूँ कभी कभी. तो जय महाराष्ट्र.
नमस्कार. आमची मुंबई, जय महाराष्ट्र.
CM sir, thank you, मला ही ऑपॉर्च्युनिटी दिली तुम्ही आणि जे सगळे वगैरे डाईसवर बसले आहेत आणि सगळ्यांना भेटून खूप चांगलं वाटतंय. जे मी काल बघितले हे मी कधी विसरू शकत नाही आणि जे मी इकडे पण बघतोय ही पण मेमरी मी कधी विसरू शकत नाही आज. Thank you so much. मी काय म्हणू, माझे वर्ड्स संपले, मला माहित नाही आता काय बोलायचं, पण thank you so much. Catch बसला हातात. <laughs> अरे कसं असं. Thank you, thank you everyone. खूप चांगलं वाटलं इकडे येऊन आणि आमचे BCCIचे ट्रेजरर आशिष शेलार साहेब ते पण काल आले होते तिकडे आम्हाला घ्यायला. आणि मोस्ट इम्पॉर्टंट जे मी बघितलं काल, आपल्या मुंबई पोलिसनी जे केलंय काल, ते मला वाटत नाही कोण असं काही करू शकतो. आणि होपफुली असंच आम्हाला इन्स्पिरेशन भेटत असणार आणि नंतर परत अजून एक वर्ल्ड कप आपण जिंकू. Thank you, thank you. नाही नाही, ठीक.
सगळ्यांना मोठा नमस्कार माझा. CM sir, thank you very much आम्हाला इकडे इन्व्हाइट करायला. बरं वाटलं सगळ्यांना बघून. CM साहेबांनी आत्ताच सांगितलं मला की असा कार्यक्रम इकडे झाला नाही आहे कधी आणि असं बघून आम्हाला पण भरपूर आनंद झाला की असा कार्यक्रम आमच्यासाठी इकडे ठेवलं आहे. आणि सगळ्यांना जसं मी सांगितलं की सगळ्यांना बघून इकडे आम्हाला भरपूर आनंद झाला आहे. काल जे आम्ही बघितलं मुंबईमध्ये, ते एक सर्वांसाठी स्वप्न आहे, आमच्यासाठी पण एक मोठं स्वप्न होतं की वर्ल्ड कप इंडियामध्ये आणायचं आहे आम्हाला.
My Hostinger WooCommerce store earns me money all day, every day. I'm Gabrielle Scar.
एक मोठं स्वप्न होतं की वर्ल्ड कप इंडियामध्ये आणायचं आहे आम्हाला. 11 वर्ष आम्ही थांबलेलो या वर्ल्ड कपसाठी. 2013मध्ये आम्ही लास्ट ICC champions trophy जिंकलेलो आणि मी फक्त सगळ्यांचं भरपूर आभारी आहे, टीममेट्स, कारण की हे माझ्यामुळे की नाही ना, सूर्या किंवा दुबे किंवा जयस्वालमुळे नाही झालं आहे, सगळ्यां प्लेयरमुळे झालं आहे. त्याच्यासाठी आणि लकी पण आहे, कारण की जे टीम मला भेटलेलं ते सॉलिड प्लेयर्स होते सगळे. सगळ्यांनी जेव्हा टीमला कोणाला तरी हात वर करायचं होतं, डिफरंट डिफरंट मॅचेसमध्ये हात वर केला आणि आपल्याला जिंकवलं आहे. सूर्यानी आता सांगितलं की त्याच्या हातात बॉल बसला, तर बरं झालं ते बसला, नाहीतर पुढे त्याला मी बसवलं असतं. <laughs> हा. Thank you everyone, thank you Mumbai. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.